अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 76205 33664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN।
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 3 मे 2024, वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. जीवनाची शोकांतिका मृत्यू नाही, तर आपण जिवंत असताना आपल्यातले जे सुप्त गुण आपण मारतो ती आहे. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. 30 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजताच्या दरम्यान amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेला कारागृहबंदीने पोलिसांना चकमा देऊन पसार झाला होता. यात दोषी असलेल्या 5 पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दोषी ठरवून निलंबित केलेत. पसार आरोपी हा वर्धा जिल्ह्यात दाखल झाल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली असून पोलीस वर्ध्याच्या दिशेने रवाना झालेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पसार बंदीने वर्ध्यात एका युवतीची छेड काढून तिच्यासोबत असलेल्या युवकाला सुद्धा दगड मारून जखमी केलेत. amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या amravati कारागृहातील कारागृह बंदीने शहर पोलीस कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देत पळ काढण्याची घटना 30 एप्रिलच्या पहाटे 3 वाजताच्या सुमारास घडली होती.
या प्रकरणी आता amravati शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी कर्तव्यात हतगय केल्याप्रकरणी ASI Manoj Motiram Bonde, police कर्मचारी प्रवीण हाडोळे, जितेंद्र लांजेवार, सचिन कारेकर पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले होते. 45 वर्षीय बंदी विलास नारायण तायडे, राहणार तुंबा सोनाडा संग्रामपूर बुलढाणा असे पसार झालेल्या बंदीचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध हिवरखेड पोलीस स्टेशन येथे 2021 मध्ये 376 पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने त्याची amravati मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली होती. मात्र आरोपीच्या डोक्याला इजा झाल्याने कारागृह प्रशासनाने त्याला amravati येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. पहाटे 3 वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचारी झोपत असल्याचा फायदा घेत आरोपीने पोलीस कर्मचाऱ्यांच्या उशीखाली ठेवलेली चावी काढून हातकडी उघडून फरार झाला होता. पसार झालेला बंदी विलासच्या शोधात शहर पोलीस पथक वेगवेगळ्या दिशेने रवाना झालेत. मिळालेल्या माहितीवरनं फरार आरोपी हा वर्ध्यात दाखल झालाय. रामनगर पोलीस स्टेशन हद्दीत बंदीने एका युवतीची छेड काढली तर तिच्यासोबत असलेल्या युवकाला दगड मारून जखमी केलेत. रुमालमध्ये दगड बांधून युवकाच्या अंगावर दगड भिरकावून जखमी केलेत. ही माहिती मिळताच शहर पोलीस पथक आरोपीच्या शोधात वर्ध्याच्या दिशेने रवाना झालेत. वर्ध्यात असलेला पसार बंदी विलास तायडे लवकरच पोलिसांच्या हाती लागण्याची शक्यता आहे. चोरीच्या ट्रकची बनावट कागदपत्राद्वारे नोंदणी करून विक्री केल्याचे तपासात पुढे येताच मुंबई गुन्हे शाखेने amravati येथील 3 RTO अधिकाऱ्यांना अटक केल्याने RTO विभागात एकच खळबळ उडाली. नवी मुंबई पोलिसांनी या प्रकरणात तब्बल 2 महिने सखोल तपास केला असता सत्यता समोर आली. या प्रकरणात पोलिसांनी 9 जणांना आतापर्यंत ताब्यात घेतले आहे, तर राज्यभरात आता 10 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नागपूरची टीम सध्या amravatiत दाखल झाली असून चौकशीला सुरुवात केली आहे. या रॅकेटमध्ये आणखी मोठे मासे पोलिसांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. प्रादेशिक परिवहन विभागातून खळबळ उडवणारी घटना समोर आली असून चोरीच्या ट्रकची बनावट कागदपत्र नोंदणी करून विक्री केल्याचा ठपका ठेवीत amravatiच्या 3 RTO अधिकाऱ्यांना मुंबई गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतले. नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने 2 महिन्यांच्या सखोल तपासात हे रॅकेट उघड करून आतापर्यंत एकूण 9 जणांना अटक केली आहे. टोळीचा सूत्रधार जावेद ट्रकची amravati, Nagpur व इतर ठिकाणी नोंदणी करून त्यांची विक्री करत होता. या प्रकरणी maharashtraत 10 तर हरियाणात 9 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नोंदणीसाठी आलेल्या वाहनांची प्रत्यक्ष पाहणी न करता केवळ कागदी घोडे नाचवून चोरीच्या वाहनांची नोंदणी करणे amravatiच्या RTO अधिकाऱ्यांना भोवले आहेत.
गुन्हेगारांना साथ दिल्याप्रकरणी एका गुन्ह्यात amravatiच्या RTO विभागातील सहाय्यक परिवहन अधिकारी भाग्यश्री पाटील वय 43 वर्ष, मोटर निरीक्षक गणेश वरुठे वय 35 वर्ष व सहाय्यक प्रादेशिक मोटर परिवहन अधिकारी सिद्धार्थ ठोके वय 35 वर्ष यांना पोलीस पथकाने अटक केली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या मोटर वाहन विभागाचे वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चांदेकर यांच्या पथकाने कृषी उत्पन्न बाजार समिती येथून चोरीचे 2 ट्रक पकडले होते. चेचिस नंबर खोटे असून या ट्रकची बनावट कागदपत्राद्वारे नोंदणी झाल्याचे समोर आले होते. त्याद्वारे सूत्रधार 49 वर्षीय जावेद शेख याच्या मुसक्या आवळून त्याचे 5 साथीदार व त्यांना मदत करणारे amravati येथील 3 RTO अधिकारी यांना अटक केली आहे. 49 वर्षीय मोहम्मद अस्लम शेख, 48 वर्षीय शिवाजी गिरी, 33 वर्षीय अमित सिंग, 40 वर्षीय शेख रफिक शेख दिलावर मंसुरी, 41 वर्षीय वरुण जिभेकर अशी जावेदच्या सहकाऱ्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 5.5 कोटींचे 29 ट्रक जप्त करण्यात आले आहेत. जावेदचे 2 आधार कार्ड असून तो आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा या ठिकाणी चोरलेल्या वाहनांचे चेचिस नंबर बदलून बनावट कागदपत्र तयार करीत होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरनं तो स्वतः अधिकाऱ्यांच्या टेबलवर बसून कागदपत्रांची नोंद सुद्धा करीत होता. कागदपत्राद्वारे amravati, नागपूरसह इतर ठिकाणी एजंट व अधिकाऱ्यांच्या संगनमताने काम फत्ते केलेत. नागपूरची टीम सध्या amravatiत दाखल झाली असून आता चौकशीला कसून सुरुवात केल्याचे समजते आहे. या मोठ्या आंतरराज्यीय रॅकेटमध्ये आणखी मोठे मासे पोलिसांच्या गळाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांचे भाऊ आणि कुटुंब वाहनाने जात असताना त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात घडलाय. हा भीषण अपघात अकोला जिल्ह्यातील पातूर शहर नजीक घडलाय. या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात किरण सरनाईक यांच्या भावाच्या मुलाचा अंत झालाय.
अकोला जिल्ह्यातील पातूर शहरात दोन चारचाकी वाहनात भीषण अपघात घडला असून या अपघातात शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा मृत झालाय. एका वाहनात amravati शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा, मुलगी आणि नात प्रवास करीत होते. दोन्ही वाहने एकमेकांसमोर जोरदार वेगाने भिडल्याने दोन्ही वाहनाचा अक्षरशः चुराडा झालाय. या भीषण अपघातात 28 वर्षीय रघुवीर अरुण सरनाईक, 9 महिन्याची अस्मिता अजिंक्य आमले, 30 वर्षीय शिवानी अजिंक्य आमले, 35 वर्षीय सिद्धार्थ यशवंत इंगळे, 37 वर्षीय कपिल प्रकाश इंगळे तसेच 35 वर्षीय अमोल शंकर ठाकरे या 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर 11 वर्षीय पियुष देशमुख, 41 वर्षीय सपना देशमुख आणि 3 वर्षीय श्रेयस सिद्धार्थ इंगळे हे तिघे गंभीर जखमी झाले. जखमींना अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहे.
अपघातस्थळी नागरिकांनी गर्दी केली. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात मृतक पडलेले दिसून आलेत. भीषण अपघाताचे दृश्य पाहून अनेकांच्या भावना दुखावल्या आहे. अपघाताची माहिती मृतकाच्या गावात पोहोचताच संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.
आपल्या स्वतःच्या मालकीच्या गायीची आधी सेवा करून शिवशक्ती गोशालेला गाय दान करणारे शहरातील सर्वदूर परिचित देवराज तिवारी यांनी पुन्हा सढळ हाताने 51,000चा चेक देऊन मानवतेचा परिचय करून दिलाय. शिवशक्ती गौशालेच्या अध्यक्षांच्या हाती सूरज मिश्रा यांच्या हस्ते चेक प्रदान करण्यात आला. देवराज तिवारी यांचे समाजसेवेचे कार्य पाहता त्यांचे आभार आणि धन्यवाद मानण्यात आले. यावेळी शिवशक्ती गौशाळेच्या अध्यक्षांनी तिवारी यांच्याबद्दल आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
ओम नमः शिवाय, जय गौ माता। आज के युग में दानदाताओं में दान देने की होड़ सी मची हुई है, लेकिन वो सही जगह न जाकर के बड़े बड़े मठाधीशों, संतों को दिया जाता है। लेकिन सभी लोग भागवत के अंदर गाय की महिमा का ही गुणगान करते हैं। लेकिन परिस्थिति यह है कि आज ये जो छोटी मोटी गौशालाएं हैं, जो निस्वार्थ भाव से गौओं की सेवा कर रही है, उन्हें को किसी प्रकार का सरकार का, धनाढ्य व्यक्तियों का किसी भी प्रकार की कोई सहायता नहीं है। इन सब बातों को देखते हुए हमारे बांके बिहारी मित्र मंडल ने ये निश्चय किया कि हमारे नांदगांव खंडेश्वर तालुका में, amravati जिले में माहुली चोर नामक एक जगह पर शिव शक्ति गौ सेवा आश्रम है और वो बहुत ही माने विषम परिस्थितियों में चल रही है। इसलिए हमारे बांके बिहारी मित्र मंडल की संस्था ने आज उन्हें 51,000 रुपए का सेवा भाव का दान देकर के लोगों को प्रेरित करने के लिए दिया गया है। हम चाहते तो हमको कोई जरूरत नहीं मीडिया में बताने के लिए, लेकिन हमारा ये कहना है कि आप लोग भी प्रेरित होइए और ऐसे गौशालाओं को दान करिए जिसका महात्म्य अपन लोगों से सुनते हैं। और ईश्वर ने चाहा, गौ माता की अगर इच्छा रही, तो इसी मई महीने में जून की बरसात चालू होने के पहले हमारा बांके बिहारी मित्र मंडल उसी संस्था को 50 बाय 60 का एक टीन का शेड भी बनवा कर देने का संकल्प किया हुआ है। मेरा विचार यह है कि आप लोग भी इसी से प्रेरित होकर के आपके आस पड़ोस में जो भी माने गरीब गौशाला है, जो निस्वार्थ भाव से चला रहा है, उनको थोड़ा माने इसके लिए प्रेरित होकर के उन्हें दान करें और गौ सेवा को आगे बढ़ाएं। जय शिवाय।
यहाँ पे प्रकट करेंगे।
तिवारी जी के साथ में.
जय गो माता, जय गोपाल, ओम नमः शिवाय. यह गौशाला 12 साल से निरंतर गौसेवा यहाँ पे शुरू है और इस माध्यम से बहुत कम लोग आज तक इस कार्य से जुड़े हुए और उनका कम से कम लोगों में से एक है देवराज जी तिवारी. इन्होंने मेरे से जो भी मुझे जो वचन दिए थे सब वो पूरे कर रहे हैं. इन्होंने अपनी गाय यहाँ पे लाके छोड़ी, लेकिन गाय वैसे नहीं, पहले उस गाय का सेवा की व्यवस्था की, फिर यहाँ गाय लाके छोड़ी. और अमूमन ये देखने को मिलता है कि लोग केवल गाय लाके छोड़ते हैं, लेकिन वो गाय लाके छोड़ने के बाद उसकी व्यवस्था नहीं दिखती. तो बहुत कम लोग ऐसे हैं जो देवराज जी तिवारी जैसे सोचते हैं और गौशालाओं को मदद करते हैं. और उन्हें जो अभी गौशाला के लिए जो मदद की है 51,000 रुपये की, तो उस मदद के लिए मैं संस्था का अध्यक्ष होने के नाते उनके बहुत बहुत आभार प्रकट करता हूँ. धन्यवाद. जय गौ.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. लोकसभा निवडणुकीत amravati जिल्ह्यातील मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने जनजागृती अभियानपर अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात रॅली, मतदार जनजागृती स्पर्धा, पथनाट्यसह अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजना, पत्रकारांसह अनेकांचं प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस उपायुक्त सागर पाटील, उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कटियार यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवणारे प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक, शैक्षणिक संस्था व स्वयंसेवी संस्थांच्या प्रयत्नाने amravati लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत ऐतिहासिक नोंद केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत स्वीप अंतर्गत उत्कृष्ट कार्य केलेल्या संस्था व कार्यालय यांच्या कार्यगौरव सोहळ्याचे जिल्हा नियोजन भवन येथे 3 मेच्या दिवशी आयोजन करण्यात आले होते.
आयोजित कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, पोलीस उपायुक्त सागर पाटील, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, जिल्हा परिषदेचे मुख्य लेखाधिकारी चंद्रशेखर खंडारे, केबीसी विजेता बबिता ताडे, राजेश मित्तल तसेच तालुक्यातील सर्व स्वीप नोडल अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते. मतदान जनजागृती अभियानात उत्कृष्ट कार्य करणारे प्रशासनातील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच शाळा महाविद्यालयाचे प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी, पत्रकार, पिंक फोर्सच्या सदस्यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत.
की इलेक्शन दरम्यान जे इलेक्शन कमिशनचा भर मुख्यतः चांगला इलेक्शन पार पाडला पाहिजे, व्यवस्थित पार पाडला पाहिजे, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन झाले पाहिजे, कुठेही काही व्हायलन्स नाही, बूथ म्हणजे रिपोलिंग झाले पाहिजे, ह्या विषयावर त्यांचा मुख्य फोकस असतो. वोटिंग पर्सेंटेजवर त्यांचा नेहमी फोकस असतो, लेकिन एवढा जास्त नसतो. मेन फोकस त्यांचा असतं की इलेक्शन व्यवस्थित पार पाडला पाहिजे.
अकोट वन्यजीवन विभाग नरनाळा परिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या तेल्हारा तालुक्यातील खंडाळा शेतशिवारात बिबटने गायीची शिकार केल्याने येथील गावकऱ्यांमध्ये आता कमालीची भीती पसरली आहे. शेतकऱ्याच्या गोठ्यामधील 3 बकऱ्या व 2 पिल्ल्यांना बिबट्याने फडशा पाडला होता. आता 30 एप्रिलला पुन्हा बिबट्याने गोठ्यामध्ये संपूर्ण गोठ्याला तारेची टिकाऊ वॉल कंपाऊंड असून सुद्धा गायीचा कोथळाच बाहेर काढून नरडीचा घोट घेतल्याची घटना घडली. बिबटचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी आता वनविभागाकडे केली जात आहे.
अकोट वन्यजीव विभाग नरनाळा परिक्षेत्र अंतर्गत येत असलेले तेल्हारा तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या खंडाळा शेतशिवारात एकाच महिन्यात सलग एकाच शेतकऱ्याच्या गोठ्यामधील 3 बकऱ्या व 2 पिले यांचा बिबट्याने फडशा पाडला होता. या घटनेला काही दिवस उलटत नाही तोच 30 एप्रिलला पुन्हा बिबट्याने गोठ्यामध्येच संपूर्ण गोठ्याला तारेची टिकाऊ वॉल कंपाऊंड असूनही गायीचा कोथळाच बाहेर काढून नरडीचा घोट घेतल्याची घटना घडली. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीती पसरली आहे. येथील शेतकरी धनंजय गजानन पिलांत्रे यांची अल्पभूधारक शेती बागायती पहाडी भाग पाण्याची मुबलक व्यवस्था असल्याने संपूर्ण शेतशिवारात शेतकरी वर्ग रात्रंदिवस राबत असून ते रात्रंदिवस आपल्या गुराढोरांसह मुक्कामी 7 वर्षांपासून शेतात राहतात. 29 ते 30 मार्च दरम्यान बिबट्याने 3 बकऱ्यांच्या पिल्लासह फडशा पाडला होता. या घटनेचा थोडा विसावा घेत पुन्हा 30 एप्रिलचे रात्री गोठ्यामधील गायीवर हल्ला चढवून तिचा कोथळा बाहेर काढून नरडीचा घोट घेऊन रक्ताच्या थारोळ्यात ठार मारले. एक महिना होऊन सुद्धा खंडाळा शेत शिवारातील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त का होत नाही अशी शंका शेतकरी व्यक्त करीत आहेत.
मी मनोज विश्राम पिलांत्रे खंडाळा येथून बोलत आहे की माझ्या शेतातील माया कोठा एक, त्यातून माझ्या 4 जनावर खाल्ल्यात आले. त्यातून वन विभागानं त्याच्या ते भरपाई अजून मिळाली नाही. त्याच्याकरिता वन विभागानं भरपाई देण्यात यावी आणि आम्हाला शेतात येणे जाणे धोक्याचे झाले. आता याच्याबद्दल वन विभागाला काय आमची दया येते त्यांनी करावी. 1.5-2 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे. आम्ही घरचे परिस्थितीने गरीब आहोत. याच्यामुळे आता त्यांनी त्यांचे काय निर्णय द्यायचे ते देणे आणि त्याच्यावर दखल घेण्यात यावी.
आधीच अस्वलीच्या वन्य प्राण्यांकडून वनमजुरांवर हल्ला चढून मृत्यूचे घटना नुकतीच घडली आहे. शेतकऱ्यांच्या या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जीव गेल्यास याला जबाबदार कोण राहणार या चर्चेला शेतकरी जोर धरीत आहे. सदर घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याची दहशत भीती मोठ्या प्रमाणात पसरली आहे. सदर गायीचा अकोट वन्यजीव विभागातर्फे RFO Harshali Rithe यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल गायकवाड व कहाळे यांनी पशुवैद्यकीय अधिकारी दांदले यांच्या सहकार्याने घटनास्थळी पोहोचून ताबडतोब शेतकऱ्याला न्याय मिळावा याकरिता पंचनामा दाखल केला. शेतकऱ्यांच्या झालेल्या पशुधनाच्या नुकसानाचे भरपाई त्यांच्या परिवाराला सावरण्याकरिता मदत म्हणून वन्य विभागाने तात्काळ दखल घेऊन पाठपुरावा करत त्यांना न्याय देण्याची मागणी शेतकरी वर्ग करीत आहे. यावेळी शेतकरी बिबट्याच्या दहशतीमध्ये धोक्यात जीव टाकून शेती कामे करीत आहे. याकरिता वन्यजीव विभागाने वन्य प्राण्यांचा हौदास यावर तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी एकमुखी सर्व शेतकरी करीत आहेत.
माझं नाव धनंजय गजानन पिलांत्रे, राहणार खंडाळा. मी येथील शेतकरी आहो, अल्पभूधारक. आणि माझे या महिन्यात एकंदरीत 1 ते 1.25 लाख रुपयाचं नुकसान झालं. आधी एक बकरीची पाट नेली, त्याच्यानंतर तिच्यापेक्षा मोठी पाट नेली, त्याच्यानंतर लगेच काही एक 2-3 दिवसात पिलावाली बकरी नेली आणि आज आपला मोठी गाय नेली. आणि माझं या वन विभागाला एकच मागणं आहे की बुवा माझी जे नुकसान झालं या नुकसानाची नुकसान भरपाई त्वरित द्यावी, कारण आजपर्यंत मला कुठलेही याची जे प्राणी खाल्लेत त्यांची कुठलीच मदत मिळाली नाही. आणि हा जो वन्य प्राण्यांचा जो हौदस इथं वाढलेला आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे किंवा याचं तर कुठंतरी यांनी व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून आमच्या गावातील शेतकरी हे सुरळीतपणे शेतात जाणे चालू झाले पाहिजे. कारण आज रोजी या वन्य प्राण्यांमुळे आमच्या शेतात जाणं येणं कमी झालं आहे. तरी वन्य विभागाने या जे हे प्रकरण झालं याची त्वरित दखल घ्यावी ही माझी कळकळीची त्यांना विनंती आहे.
स्वच्छता अभियानाचे सर्वत्र 3-13 वाजल्याचे दिसून येत आहे. आपल्या मागण्या घेऊन धारणी येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले होते. अनेक नागरिकांना कचरा घाणीचा सामना करावा लागला होता. आता मात्र कंत्राटदाराने आश्वासन दिल्याने कामाला पूर्ववत सुरुवात केली आहे. पण खरंच आपल्या मागण्यांकरिता नागरिकांच्या आरोग्याशी खेळणे हे योग्य आहे का, असा सवाल आता उपस्थित होत आहे.
धारणी येथील नगरपंचायत कार्यालयाअंतर्गत साफसफाईमध्ये काही अडचणी निर्माण झाल्याने साफसफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद केले होते. मात्र संबंधित ठेकेदाराने कर्मचारी यांच्या समस्या जाणून आश्वासन दिल्याने पुन्हा धारणी शहरामध्ये साफसफाईच्या कामाला सुरुवात झाली. एवढेच नव्हे तर प्रत्येक वार्डातील साफसफाईसह कचरा गोळा करण्याचे काम सुरू झाल्याने नागरिकांमध्ये आनंदी वातावरण आहे. मात्र आपल्या मागण्या घेऊन आपल्याच कर्तव्यावर हजर न होता नागरिकांच्या आरोग्याशी खेळणे हे कितपत योग्य आहे? एकीकडे प्रशासन राज असताना शहरात मनमानी स्वच्छताविषयी मनमानी कारभार सुरू आहे. कुठे स्वच्छता केली जाते, कुठे थातुरमातुर लक्ष देऊन काम फत्ते केलं जातं. हजर कमी मात्र रजिस्टरवर कर्मचाऱ्यांच्या नावाची मोठी संख्येत नोंद असा पराक्रम अनेक शहरी ग्रामीण स्वच्छता कंत्राटदार करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. धारणी शहरात सुद्धा खरंच दिलेला नियम अटीनुसार स्वच्छता अभियान राबविले जाते का, याचे उत्तर अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही.
सृष्टि इंटरप्राइजेस का जो घन कचरे का काम धारणी नगर पंचायत के माध्यम से मिला है, उसका प्रतिनिधित्व करता हूँ मैं। कुछ मजदूरों ने अभी 13 तारीख से काम बंद आंदोलन करा है। वो मजदूरों का कहना है कि हम 2022 से काम पे हैं। 2022 से सृष्टि इंटरप्राइजेस को काम नहीं मिला है। 2022 को उत्तराधिकारी को काम मिला था, जो मजदूर लेबर के नाम से उनका एग्रीमेंट था। और सृष्टि इंटरप्राइजेस को घन कचरे का टन के हिसाब से जो कचरा उठता वो हिसाब से काम है। मजदूरों को परमानेंट रखने का कोई नियम नहीं है। कुछ मजदूर इसमें के आड़ी पाड़ी से आते थे, उनका पेमेंट रुका है, वो हम देने को तैयार है। और ईपीएफ का जो विषय वो बता रहे हैं, ईपीएफ के उन्होंने कागजात अभी 20 दिन पहले वो भी कुछ लोगों ने दिए हैं, और वो भी वसीम बेग नाम का जो हमारा सुपरवाइजर था उसके माध्यम से दिए। वो काम उसका था, उनने करा नहीं, इस वजह से। और उसने वसीम ने इनके जो 6 मजदूरों से वो ईपीएफ का रजिस्ट्रेशन करने के 1500-1500 रुपये लिया, एक मजदूर के 10,000 रुपये पगार के लिए लिया है। ये तकरार उनकी आई है और ये वजह से हम उसको हटाने वाले थे, तो ये हटाने को नहीं हो रहा। और ईपीएफ के पैसे के वजह से उनने 1 लाख रुपए इंटरप्राइज हमारी कंपनी से उधार के माध्यम से लिया और ये बोला कि जब ईपीएफ भरने की बात आएगी जब मैं वापस दे दूंगा। अब वो ईपीएफ भरने का जो हम इनके पैसे कुछ लोगों के जो पैसे कटे हैं वो भरना है, वो पैसे उससे मांगे, इसके लिए उनने ये बखेड़ा खड़ा करा हुआ है, बाकी कोई विषय नहीं है। और इनके हमारा इनके साथ में कोई एग्रीमेंट नहीं है, ना ही कोई वर्क ऑर्डर दी गई है। इसमें कि कुछ मजदूर कभी आते कभी नहीं आते और तराज देते थे, कभी नगर पंचायत के कर्मचारियों ने कुछ काम बताया तो उनको बताना, उनकी सुनना नहीं। नगर पंचायत और गांव के कुछ नालियाँ साफ नहीं होती, वो लोग तकरार करेंगे तो उनको बोलेंगे नहीं क्या? वो बोलो ये धमकियाँ देते हैं, हम काम पे से बंद हो जाएंगे। इन पे इनको काम पे से किसी ने बंद नहीं करा, ये स्वयं होके प्रेशर करने के लिए वसीम बेग के माध्यम से ये प्रेशर बना रहे हैं। और हम इनका पेमेंट देने को पहले भी तैयार थे। सीओ साहब के सामने जब बात हुई, माननीय यहाँ के स्थानिक आमदार राजकुमार पटेल इनके सामने भी बात हुई, उन्होंने पेमेंट देने का बोला और वो हम देने को तैयार है।
यवतमाळ बायपास मार्गावर असलेल्या शासकीय गोदामामागे मंगळवारी अज्ञात इसमाचे धडावेगळे शव आढळून आल्याने यवतमाळ जिल्ह्यात आणि धामणगाव रेल्वे तालुक्यात एकच खळबळ उडाली. मृतकाचे डोकं घटनास्थळावरून 10 फूट अंतरावर आढळून आलं. दुपारी बकऱ्या चरायला गेलेल्या इसमाला शव दिसून येताच घटना उघडकीस आली आहे. 8 ते 10 दिवसांपूर्वीची हत्या असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यवतमाळ बायपास मार्गावरील दत्तापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या शासकीय गोदामाच्या मागे एका अज्ञात इसमाचे धड वेगळं शव आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली आहे. येथील जंगल परिसरात बकऱ्या चरायला जाणाऱ्या इसमाला ही घटना दिसून येताच त्याने नागरिकांना माहिती दिली. घटनास्थळी दत्तापूर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आपल्या पथकासह दाखल झालेत. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देताच उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांनी सुद्धा घटनास्थळ गाठलेत. अज्ञात इसमाचे धड वेगळं शरीर आढळून आल्याने घटनेचा पंचनामा करण्यात आला. घटनास्थळाच्या 10 फूट अंतरावर डोकं आढळून आलं. जीन्स पॅन्ट, काळे बूट आढळून आलेत. जंगल परिसर असल्याने शवविच्छेदन दुसऱ्या दिवशी करण्याचे पोलिसांनी स्पष्ट केलेत. घटना साधारणतः 8 ते 10 दिवसापूर्वीची असावी असा तर्क शव पाहून केला जात आहे. अज्ञात इसम कोण, कुठे राहतो, या ठिकाणी कसा आला, हत्या कोणी केली असावी, हत्येनंतर जंगली जनावरांनी तर ताव मारला नसेल अशा चर्चेला आता उधाण आले आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर बघू शकता. यामध्ये GTP 73 फासवे 256, सिटी केबल चॅनल 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटीचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र वेळेवरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.